अ, काल आदरणीय अजितदादांनी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणून सहाव्यांदा शपथ घेतली आणि संपूर्ण देशामध्ये अजितदादांना या पुणे जिल्ह्याचे सुपुत्र म्हणून ओळखलं जातं. गेल्या अनेक वर्षांपासून पालकमंत्री म्हणून अजितदादांनी जे काही काम केले ते संपूर्ण महाराष्ट्रामधल्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये एक आदर्श पालकमंत्री कसा असावा या पद्धतीचं त्यांचं काम आहे. जिल्ह्यामध्ये किंवा आपापल्या भागामध्ये वेगवेगळे प्रश्न असतात, मग ते विद्यार्थ्यांचे असतात, युवकांचे असतात, महिलांचे असतात, शेतकऱ्यांचे असतात, उद्योजकांचे असतात. वेगवेगळ्या घटकांचं प्रतिनिधित्व करताना त्या प्रत्येकाला न्याय कसा देता येईल याचा कायम प्रयत्न अजितदादांचा असतो. आपण पाहिलं असेल की देशामध्ये खूप क्वचित नेते असतील की जे आपल्या राजकीय दिवसाची सुरुवात हे पहाटे सकाळी सहा साडेसहा वाजल्यापासून करतात. अजितदादांची आपण अनेक कामं पाहिली असतील, ते सकाळी सहा वाजल्यापासून या शहरामध्ये, या जिल्ह्यामध्ये थांबतात, तिथल्या प्रश्नांकरता स्वतः जातात, ते सोडवणुकी करता येतात. अगदी बारीक छोटी मोठी घटना जरी घडली तरी त्या ठिकाणी सर्वप्रथम त्यांची उपस्थिती असते. अजितदादा पालक पुण्याचे पालकमंत्री होतील याबद्दल आमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही. आम्ही सोडा, आम्ही तर त्यांच्या पक्षाचे आहोत, परंतु विरोधकांना सुद्धा अजितदादाच पालकमंत्री व्हावेत अशी कायम.
पालकमंत्रीपद तुम्हाला मिळावं असं भाजपच्या कार्यकर्त्यांची सगळ्यांची मागणी आहे.
असं तुमचं म्हणणं आहे?
कार्यकर्त्यांची मागणी आहे.
कार्यकर्ताच काय तर नेता सुद्धा अधिकाधिक चांगलं आपल्याला मिळावं अशी इच्छा व्यक्त करत असतो, परंतु सगळ्याच इच्छा आपल्या पूर्ण होत नसतात. ज्यावेळेला अनेक सहयोगी पक्ष बरोबर घेऊन जायचं असतं त्यावेळेला नेहमी समजूतदारपणा दाखवायचा असतो. काय दडलं आहे काय म्हणायचं भविष्यामध्ये हे मला माहिती.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.